रंगला मन हळदीनं, हे जगण्याचं झुरण सरलं. आडलं ह्या नभामंदी.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो जबरदस्त केला आहे, तुम्ही टायटल थंबनेलवरती बघून समजलं असाल. सैराटचं सॉन्गवरती आहे ते Trending वरती आता खूप सारे चालू आहे, म्हणजे आता रंगपंचमी वगैरे आलेलं आहे, त्यामुळे आपण जबरदस्त रंगपंचमीवरती हा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. हा याचा पार्ट वन बघितला असाल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले बघू शकता आणि रंगपंचमी गेले प्लेलिस्ट दिलेले बघू शकता. जबरदस्तपणे आपण व्हिडिओ केले आहेत आणि तुम्हाला AlightMotion सकाळी मी इथे दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. बिटमार्क आणि सेक्युबेट आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, तर मटेरियल सर्व आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल. ओके, काय इथं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येतो या, तर तिथं तुम्ही इझिली डाउनलोड करून घ्या, कारण आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण या व्हिडिओच्या मटेरियलला सर्व मटेरियलच्या पासवर्ड असणार आहे चार अंकी, ते मी व्हिडिओमध्ये कुठेही बोलून दाखवीन. आणि सगळ्यांनी मित्रांनो सपोर्ट करायचा आहे यार. ओके, सर्वांनी सपोर्ट बघूया या व्हिडिओला किती जण कमेंट करतात. ओके, सर्वांनी सपोर्ट करायचे. आता ही झाल्या मला अजून दोन व्हिडिओ रेकॉर्ड करायचे आहेत कॅपकटमधले. ओके, तर मी पटापट हा व्हिडिओ ही करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला बीटमार्क वगैरे मी लावून दिले सर्व, म्हणजे ॲनिमेशन वगैरे लावून दिलं. फक्त तुमचं काय करायचं आहे, तुमचे स्वतःचे फोटो जे असतील ते ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर तिथं पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं कलर फिलवरती क्लिक करून टा स्टार ऑप्शनवरती क्लिक करून जो तुमच्यापाशी इमेज असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. आता इमेज कसा ॲड करायचा, जे पहिले चे चार फोटो आहेत. ओके, तर पहिले तर पहिले आपले जे चार फोटो आहेत ते सेम इमेज ॲड करायचे आहेत. ओके, तर सेम इमेज बघू शकता मी कशावर ॲड केले पहिले चार आपले इमेजेस. तर सर्वांनी सपोर्ट करा भावांनो, तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट करत नाही, कधी कधी मला वाटतं यूट्यूब सोडून द्यावं. यूट्यूबवरती आल्यानंतर मला वाटलं सपोर्ट देतील, तर कोणीही सपोर्ट देत नाहीत भावांनो. तर सर्वांनी सपोर्ट करून घ्या. ओके, तर इथं मी हा इमेज इथे ॲड करतो. ओके, तर बघू शकता मी इथं अशा प्रकारे केलेलं आहे. इथून पुढे देखील तुम्हाला जो तुम्हाला इमेज इथं सेट करायचा असेल तर मी आता बघू शकता इथं इथे एकवीस बघा, इथं खालच्या इथं वरचे इथं यायचं बघू शकता, इथं सर्वात सर्वात खालच्या इमेजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी जो हा इमेज असतो सेट करतो. सेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं इथं तर आपला उघडणार आहे ते इमेज कुठला आहे बघूया. ओके, तर इथं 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 आपला होळीचा इमेज आहे. तर होळीचा हा इमेज सेट केला आहे. सेट केल्यानंतर आता बघू शकता इथं जो आपला इमेज असणार आहे मेन म्हणजे मेन हा आपला फोटो हा आहे. ओके, तर मी इथं हा इमेज सेट केलेला आहे. इथं गडबड झालं आहे, खालच्या फोटोवरती हा इमेज आहे आणि या वरच्या फोटोवरती हा इमेज आहे. ओके, तर एवढे चेंजेस आहे बघू शकता. तर मी सर्व असं लावून लावून घेतलेलं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, यामधल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वरती सर्च करून घ्यायचं आहे फेड इन फेड आउट. तर मी इफेक्ट सर्च करून घेतो, आलेला एवढाच ठेवायचा, एका यात टाकायचा आहे. टाकल्यानंतर इथून पुढे जेवढे तुमचे फोटो वगैरे असतील ते पटापट तुम्ही काय करायचं आहे, बीटनुसार फोटो सेट करून घ्यायचे अशा प्रकारे. तर बघू शकता मी याच्यावर फोटो ॲड करून टिंडवरती क्लिक करून क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करून आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं रेलिकल्सवर दिलं आहे तिथं खाली इथं शाडू पेंजीवर दिले असेल त्याच्या खाली इथं सेट करून घ्यायचे. तर सर्व थराथर मी फोटो ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर आपण काय करायचं आता बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी बॅक आल्यानंतर दररोज जसं तुम्हाला इफेक्ट इथं ही बघू शकता पहिला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. वरच्या एक नंबरच्या इफेक्टवरती क्लिक करून कॉपी करायचा, सर्व इफेक्ट कॉपी होऊन जाईल. ओके, तर इथं मी आलेलं आहे बघू शकता. सॉन्ग वगैरे आपण नंतर ॲड करूया. इथं पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथं शेवटला शेवटला इथं बघू शकता इथं बरोबर तुम्हाला एकतीस पॉईंट दहा तिथे एक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, एवढाच आहे. परत शेवटला देखील इफेक्ट हाच पेस्ट करायचा आहे. पुन्हा बॅक निघून यायचं आहे. पुन्हा बॅक निघून आल्यानंतर इथं बघू शकता अजूनही तुम्ही लाईक केलं असेल करून टाका. इथं हा इफेक्ट कॉपी केलेला आहे दोन नंबरचा. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर सर्वांनी मित्रांनो सर्वांनी कमेंट करा प्लीज यार, सर्वांनी कमेंट करा. इथं हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, दोन पॉईंट पंचवीस पॉईंट दोन तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे. पुन्हा आल्यानंतर तुम्हाला इथं जे आपले हे हे फोटो आहेत आपण दोन सोडूया. परत हा इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊया. ओके, कॉपी केल्यानंतर शेवटचा दोन नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊया. शेवटचा दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथं तुम्हाला काय विषय इमेज अशा प्रकारे इथं बघू शकता. तर इथं ओके, तर इथं बघू शकता इथून तुम्हाला बरोबर एकोणतीस पॉईंट दहा तिथून तीन इमेज लागतील. तर तीन इमेजला हाच इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं इझिली पेस्ट करून घेतलेला आहे. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. पुन्हा बॅक निघून आल्यानंतर आता इथून पुढे मित्रांनो कुठेही पासवर्ड जावीन सांग बोलून सांगितलं जाईल, सर्वांनी तुम्ही लाईक करा. आता हा आपल्याला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट कॉपी केलेला आहे.
तर बघू शकता. तर तुम्ही मित्रांनो सपोर्ट केला तर मी अशा प्रकारे छान छान एडिटिंग जबरदस्त घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या चॅनलवरती जबरदस्त व्हिडिओ येत असतात. इथे तुम्हाला बत्तीस पॉईंट बावीस पैसे ॲड करून घे पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला आणखीन तुम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे. सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो, तेवढं सपोर्ट फक्त पाहिजे तुमचा. शेवटचा इफेक्ट कॉपी करा. ओके, तुमची सपोर्टची गरज आहे फक्त मला, तेवढं करून टाका. आता इथून पुढे जेवढे रेलिकल्स आपले आहेत, इथे मी आता तुम्हाला डेमोमध्ये सा दावलेला आहे कलर वगैरे, तर तुम्ही ते इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत आणि इफेक्ट ऑन करून घ्यायचे आहेत. इफेक्ट वरती जातील, तुम्ही ते काय करायचं आहे खाली घ्यायचं आहे आणि तुम्ही ते कलर इथं काय करायचं आहे चेंज वगैरे करू शकता इथं. ओके, एकदम इझिली पण तुम्ही इथं चेंज वगैरे करू शकता. मी काय करून दिलं नाही तुम्हाला. इथं मी अशावर पेस्ट करून ऑन करून घेतो. ओके, आणि तुम्हाला सर्व लास्टपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर चला तर मी देखील पेस्ट करून घेतो. तर मी पेस्ट करून घेतलेला आहे मित्रांनो, कारण का मोठा म्हणजे थोडा माझा व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला, त्यामुळे मी तुम्हाला दोन याला पेस्ट करून दावलेला आहे. ओके, तर आपल्या आता हे सर्व इफेक्ट झाले आहेत. फक्त इथं आपल्याला काय करायचं आहे, ही फक्त दोन इफेक्ट राहिले आहेत. ते कशा प्रकारे पहिल्या इफेक्ट आपण काय करायचं आहे, इथं तुम्हाला प्लसचं बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं न्यू याच्यावरती आपल्या प्रेसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं पहिला आकडा टाकून डन मारायचा आहे. परत दुसऱ्या फोटोवरती यायचं. दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर तसंच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला समजेल तसं टाका. आता मी तो टू टाकलेला आहे इफेक्ट. ओके, टाकल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आपल्या. जसं काही व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता सव्वीस पॉईंट नऊ तिथं यायचं आहे. पहिला जो आपला आकडा आहे तो टाकून घ्यायचा आहे. इकडे टाकून घेतल्यानंतर परत आपण इथं काय करायचं आहे, इथं यायचं आहे, टू लावायचं आहे. टू लावल्यानंतर तसंच परत या फोटोला तुम्हाला काय करायचं आहे, वन लावायचं आहे. तर एकदम सिम्पलपणे आजचे इफेक्ट देखील आपण वेगळे केले आहेत. ओके, तर कमेंट करून नक्की सांगा इफेक्ट देखील कट कसे वाटले तुम्हाला. तर सर्व आपला आता व्हिडिओ झालेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबरवरती यायचं आहे. इथं तुम्हाला प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अजून तुम्हाला काही ओव्हरले व्हिडिओ ॲड हे करायचं आहे, पी एन जी, ते तुम्ही three D P N G वगैरे बघितले असेल तसे. हे तुम्ही काय करायचं याला बिल्डिंग नापासून लाईटवरून स्किन करून घ्यायचं. पुन्हा तुम्हाला यायचं इथं, हा व्हिडिओ एक दिला असेल तर इथं थोडा इथे कट करून घ्यायचा आहे, इथं वाढवून घ्यायचं आहे. ह्याला देखील तुम्हाला तीन डॉलरवरती क्लिक करून क्लिक कॉम्पोजिशनवरती क्लिक करून तर स्किन द्यायचं आहे. स्किन दिल्यामुळे आपला व्हिडिओ कसा जबरदस्त दिसते बघू शकता. मला आणखीन एक मटेरियलच्या फोल्डरमध्ये एक पी एन जी प्रोव्हाइड केला असणार आहे, तर ते पी एन जी मी इथं घेतो, बघू शकता. तर ते पी एन जी इथे मी सेट केलेलं आहे. तर जिथं आपला हे आहे तिथं वर ठेवायचे आहे. ओके, तर इथं वरच ठेवलेलं आहे आपण, बघू शकता अशा प्रकारे. आता तुम्हाला इथं सॉन्ग ॲड ॲड करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला सॉन्ग वगैरे मी इथं यात व्हिडिओ दिला असेल तो तुम्ही इथे व्हिडिओ घ्यायचा आहे. आजच्या पुरतं व्हिडिओ घ्या. इथं तुम्हाला टिंडवरती क्लिक करून इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे, व्हिडिओला डे डिलीट करून टाकायचं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून घ्यायचे, रिसेंट टेन एफसाठी हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.